तर हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताईंचं मनापासून आज स्वागत आहे आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सकाळ सकाळी ब्लॉग स्टार्ट केला होता म्हणजे नऊ साडेनऊपासून. तर आज बनवायचं मला लोणचं, तर त्यासाठी ना तेल तापत ठेवलं होतं आणि हे सगळे मसाले काढून घेतले होते. हे सगळे मसाले ना पॅकिंगचे आणले होते. एक किलो गूळ आणि इतका लसूण घेतला होता. तर एक शेजारच्या मावशी येणार होत्या, त्या त्या भरून देणार होत्या. आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला सुरुवात केली, कारण की खुशीला पण डब्बा द्यायचा होता. तर मग भेंड्या चिरून घेतल्या होत्या आणि तेल तापत ठेवलं इथं. तर जिरे मोहरीचा तडका देऊन भेंडीची भाजी आज बनवणार होते, म्हणजे मग खुशीच्या डब्याला होऊन गेलं असतं आणि आम्हाला पण म्हणजे घरी पण काम आलं असतं. तर आणि तिथे शेजारी तुम्ही तर ना तिथं तुम्ही साईचा डबा पण बघू शकता. तर आहे ना फुल भरला होता तो, तर म्हटलं आज तूप बनवून घेऊ, तर म्हणून मग बाहेर काढून ठेवला होता. आणि इथे ना मी लाल मिरचीची भेंडीची भाजी करते मग, कारण की ना ते हिरव्या मिरच्या टाकून आवडत नाही कोणालाच, कारण त्या खूप चिकट होत्या. मग त्याच्यामुळं मग लाल मिरची टाकूनच असे मी करते, म्हणजे मग थोडेसे चांगल्या लागतं खायला आणि व्यवस्थित पण दिसत्या. तर आता भाजीला फोडणी देऊन घेणार आहे. त्यानंतर मी आज सकाळी सात वाजता वावरात जाणार होते. सकाळ सकाळचा टाईम होता हा, कारण की आम्हाला टोमॅटो लावायचे आहे. तर मिस्टर बोलले की सकाळी सातचा चांगला मुहूर्त आहे, तर मग दोन तीन झाडं कवे ना सात सकाळी सात वाजता लावून द्या. तर मग मी उठले होते, ताईंची आंघोळ चालू होती, तर त्याच्यामुळे मग मीच एकटी वावरात गेले होते. चार पाच सहा झाडं लावून दिले आणि पूजा करून घरी आले होते. तर ते पुढं बघायला भेटेलच तुम्हाला. आणि इथे ना लोणचं भरलं होतं, म्हणजे ती पुढची जी क्लिप होती ना लोणचीची, तर ती कालची होती, तर तीच मी याच्यामध्ये ॲड केली होती. तर आज आहे ना काल भरलं होतं, तर मग आज म्हणजे दररोज हलवावं लागतं ते लोणचं, म म्हणजे खराब होणार नाही म्हणून. तर त्याच्यावर लिंबाचा पाला ठेवता, कारण म्हणजे मग गुरमट वगैरे लागू नये त्याच्यामुळं. तर मग ते लिंबाचा पाला काढून मी ते सगळं व्यवस्थित हलवून घेणार होते. आणि अगोदर आहे ना खुर्चीवर ठेवलं होतं, कारण की श्रेयांची भीती वाटत होती, नको उगाच म्हटलं जायला तिथं सांडून बिंडून देईल, त्याच्यामुळं मग खुर्चीवर ठेवलं होतं. तर मग आता आहे ना खाली घेणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करून परत मग दुसरीकडे ठेवणार आहे, कारण की काल दिवसभर तो काही गेलाच नाही त्याच्याजवळ, त्याच्यामुळं म्हटलं मग आता ठेवू खालीच, तर पंचपात्रीवर ठेवून घेणार आहे. तर त्या अगोदर ना व्यवस्थित हलवून घेईल आणि आज बरणीमध्ये पॅक करणार आहे, म्हणजे मग खराब व्हायची. तर इथे ना सगळं व्यवस्थित लोणचं मिक्स करून मी पंचपात्रीवर ठेवून दिलं होतं. आणि परत लिंबाचा पाला जो होता ना तर तो ठेवून दिला. आता जाऊ आपण टमाट्याचं लोप लावण्यासाठी. तर इथे बघा ताईन त्यांच्या आहे ना किचनमध्ये ठेवलं होतं, कारण मग त्यांच्या घरात दरवाजा आहे ना, तर सोपं पडतं जायला मागं, त्याच्यामुळं. आणि हे बघा ही आपले रोपं घेतले मी आणि हे आपलं वावर. तर आज आपल्याला श्री गणेश करायचं आहे टमाट्यांचं म्हणजे रोप लावायला. तर मग मी गेले होते तांब्या भरून आणि हळदी कुंकू अक्षदा घेतल्या होत्या. आणि इथे ना ज्ञानेश्वरीला सांगितलं होतं मी व्हिडिओ काढायला, कारण की झोपले म्हणजे घरातले सगळेच झोपले होते, ती आणि तिची मम्मीच उठलेली होती, तर त्याच्यामुळं मग म्हटलं चाल तूच व्हिडिओ घे माझा थोडासा. तर इथे ना गणपती म्हणून मी एक छोटासा दगड घेतला होता आणि त्याला व्यवस्थित हळदी कुंकू अक्षदा वाहिल्या आणि रोप जे होतं ना तर ते रोप लावायला सुरुवात केली गणपती बाप्पाचं नाव घेऊन. आणि हे बघा झालं आहे आपल्या गण ग टमॅटोंचं श्री गणेश. तर आज दिवसभरात लावून घेणार आहे. तर त्याचा व्हिडिओ येईलच तुम्हाला बघायला. तर इथे ना वावरातून आले आणि खुशीचा डबा भरला होता, तर भेंडीची भाजी आणि तुपाची पोळी करून दिली होती तिला. आणि असा डबा दिला म्हणजे तुपाची पोळी, तर ती म्हणजे पोटभर जेवते, कारण तिला तूप आवडतं, त्याच्यामुळं मग तूप लावून देते. आणि आत्ता म्हणजे मुलांची गलबल होती सकाळी, कारण तिला पाठवायचं राहतं आठ वाजता, त्याच्यामुळं मग तेच चालू होतं. आणि त्यांना खुरासणी भाजायला घेतली होती मी, तर ही ताटातली आमची होती आणि तव्यावरची ना मम्मी त्यांची होती, कारण छोटा भाऊ ना तो जाणार होता आज याला अकॅडमीमध्ये, मग त्याला करून द्यायची होती. आणि इकडे ना तर इथे ना खुशीचं आवरायला घेतलं होतं मी, कारण की तिचं डोकं वगैरे घालून द्यावं लागतं, कारण तिला अजून स्वतःहून काही येत नाही अजून, मग त्याच्यामुळं मग मीच आवरून देते. आणि ना ती ना लवकर उठली नव्हती आज, त्याच्यामुळं मग जास्त घाई झाली होती. आणि श्रेयांशी म्हणायचं माझा आवर, तर इथे तिला आहे ना दूध आणि काजू बदामाचा भुगा मिक्स करून दिला होता प्यायला, कारण मग खात नाही ती जास्त आता, तर त्याच्यामुळं मग दुधात पिऊन घेते. तर इथे ना तिची बाटली गळत होती, काल गळून गेली होती दप्तरात, त्याच्यामुळं मग आज बघत होती व्यवस्थित की गळते काय. आणि टाईम झाला होता, त्याच्यामुळं म्हटलं तू पेत राह तोपर्यंत मी तुला बुट्टा घालून देते. आणि तिला नंतर ते बदामाचा जो भुगा होता ना तो काही येत येत नव्हता, तर मग तिला हाताने खाऊ घातला. आणि त्यानंतर मग तिचा डबा बिबा भरून आवरून दिला. आणि आता श्रेयांश तिचं पाहून म्हणत होता का मला पण दे तसंच, तर मग त्यामुळे त्याला पण तसंच तिच्या ग्लासामध्ये ओतून दिलं परत. आणि असं करून आवरून तिला आज शाळेत पाठवलं.
बाय बाय.
तर इथं ती निघाली होती.
पटापटा जा.
तर इथे ना आता खुशीला काढून दिलं आणि त्यानंतर मग मी आली किचनमध्ये आवरायला, कारण किचनमध्ये भरपूर पसारा पडला होता आणि घाईघाईमध्ये ना काही एवढं व्यवस्थित आवरता येत नाही त्याच्यामुळं. तर इथे ना दोन ठिकाणी खुरसण्या भाजून ठेवल्या होत्या, मम्मीने आणून दिली होती, मग ती बाजूलाच भाजली आणि बाजूलाच करून म्हटलं. तर इथे ना आता शेंगदाणे भाजून घेणार होते. आणि मिरच्या आहे ना थंडीच्या आणि ना खूप वातडून गेल्या होत्या, तर ते आपण थोड्याशा भाजून घेतल्या, तशा पण भाजूनच घ्यावं लागतं, पण थोड्या जास्त एक्स्ट्राच्या भाजल्या होत्या मी. तर इथे ना ते सगळं भाजून घेत होते आणि शेंगदाणे भाजत ठेवले होते. तर आता ना तूप पण करायचं होतं, पण म्हटलं हा पहिला पसारा आहे ना आवरून घेऊ आणि त्यानंतरच मग काढले सगळं आवरायला. ते तिथे शेंगदाणे भाजून घेतले होते आणि ही आमची होती मिरच्यांवाली आणि तिकडची मम्मीची होती. तर म्हणजे ना अकॅडमीमध्ये माझ्या छोट्या भावाला बऱ्याचशा भाज्या आवडती नाही, त्याच्यामुळं मग जर भाजी आवडीची नसली तर ही मिरची तो खातो, तर त्याच्यामुळं मग आणि म्हटलं करून दे, दरवेळा जाताना करून देत असते थोडीशी तरी त्याला, म्हणजे मग भाजी जर आवडीची नसली तर तो खातो आरामात.
तर इथे घेतलं होतं तूप करायला, कारण की आधीच आहे ना जे होतं ना तर या छोट्या डबी म्हणजे पावशेरची डबी असते ना त्याच्यामध्ये छोट्या भावाला काढून दिलं होतं, कारण म्हटलं खाईल त्याला आवडतं तर मग खात जाईल तिकडे म्हणून. तर मग त्याला उद्या परवा जायचं आहे, तर त्याच्यामुळं मग म्हटलं आज उद्या मी त्याला गावात पाठवून देईल त्याच्याजवळ, म्हणजे मग तो बॅगमध्ये व्यवस्थित भरून ठेवील. तर मग तर इथे ना लोणी काढून झालं होतं आणि ना व्यवस्थित आहे ना दोन पायाने धुवून घेऊ म्हटलं स्वच्छ, म्हणजे मग वास वगैरे येत नाही. तसं तुपाचा जी साय होती तिचा काही वास येत नव्हता, पण म्हटलं तरी धुवून घेऊ, कारण की बरं पडतं थोडंसं मनाला शांतता वाटते. तर म्हणून मग दोन पाण्याने धुवून घेतलं. आणि हे जे पहिले पाण्याने धुतलेलं पाणी ना तर ते आपण फेकणार नाही, त्याचं आहे ना आपण पनीर काढणार आहेत, कारण की भरपूर चांगलं असं पनीर निघतं याच्यामध्ये. तर आता तुम्ही याच्यामध्ये विनेगर टाकू शकता किंवा लिंबू जर असेल तर लिंबूही टाकू शकता. आता माझ्याकडे लिंबू तर सहसा राहत नाही, त्याच्यामुळे मग मी विनेगरची बॉटल आणून ठेवली आहे. तर मग तीच थोडं थोडं टाकून त्यांनी लोणी पनीर जे आहे ते काढून घेते, म्हणजे ना खुशीने त्यांना आवडतं. तर मग त्याचा पराठा भुर्जी काही करून देता येते. आणि हे बघा इथे ना आता दोन्ही दुसऱ्या पाण्याने स्वच्छ धुवून घेणार होते, तर मिस्टर आले बोलले की व्यवस्थित दिसत नाही आहे, तर मोठं थोडंसं ट्रायपॉडची जी आहे ती हाईट वाढवून देतो म्हणून मग ते वाढवत होते. आणि मग म्हटलं मग वाढवताच तर मग इकडं आणून ठेवा, म्हणजे आणखीन थोडंसं व्यवस्थित दिसेल. तर आता इथं कढई मी ना गॅसवर तापत ठेवली होती आणि आता धुवून घेतलं आहे व्यवस्थित हा ल तुपाचा किंवा लोण्याचा जो गोळा आहे तो. आणि आता डायरेक्ट कढईमध्ये ॲड करू आपण आणि याचं तूप बनवून घेणार आहोत. तर इथे ना तूप होईपर्यंत आहे ना कमी गॅसवर पनीर आणि तूप करायला ठेवून दिलं होतं मी. तर इथे बघा तूप आपलं बरंचसं म्हणजे पूर्ण झालेलंच आहे. आणि तो मी ना तूप ठेवून बाहेर गेले होते भांडे घासायला आणि इतका जोरात पाऊस आला, तुम्ही बघू शकता. म्हणजे रात्रपासून आमच्या इकडे पाऊस चालूच आहे. तर I hope तुम्हाला जो आजचा व्हिडिओ आहे तो आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.